गणपती बाप्पा मोरया. गणपतीबाप्पांना दुर्वा प्रिय झाल्याची कथा. स्थावर नावाचे एक नगर होते. तेथे कौंडिन्य नावाचा एक ऋषी राहत असे. आश्रया ही त्याची पत्नी होती. त्याच्या आश्रमाजवळ एक सरोवर होते. तेथे एक गणेश मंदिर होते. कौंडिन्य ऋषी रोज दुर्वा वाहून गणेश मूर्तीची भक्तिभावाने पूजा करीत असे. एके दिवशी त्याची पत्नी आश्रयाने त्याला विचारले, स्वामी, तुम्ही गणपती बाप्पाला रोज दुर्वा वाहता, यामागे काय कारण आहे? कौंडिन्य ऋषी म्हणाला, प्रिये, दुर्वाचे महात्म्य फार थोर आहे. मी तुला याविषयी एक कथा सांगतो, नीट ऐक. एकदा यमलोकात कसला तरी उत्सव चालू होता. यमधर्माच्या निमंत्रणावरून देव, गंधर्व, श्रेष्ठ ऋषी आदी सर्व मंडळी सभेमध्ये जमली होती. तेथे मनोरंजनासाठी तिलोत्तमा अप्सरेचे नृत्य आयोजित करण्यात आले होते. नृत्य करताना तिच्या कमनीय देहाची होणारी हालचाल व तिचे मादक सौंदर्य पाहून यम कामप्रेरित झाला. त्याने तिच्याशी एकांतात अंगसंग केला. त्याच्यापासून तिला एक राक्षस पुत्र झाला. त्याच्या दृष्टीने सर्वत्र आगी लागल्या. हजारो जीव मारले गेले. त्याच्या गर्जनांनी त्रिखंडाला हादरे बसू लागले. त्या यमपुत्राच्या रूपाने सृष्टीवर मोठे संकटच ओढवले होते. त्याचे निवारण कसे करायचे असा प्रश्न देवांना पडला. ते विष्णूला शरण गेले. विष्णूने त्यांना गणपती बाप्पाकडे पाठविले. सर्व देव हे गणेश लोकात गेले. तेथे जाऊन त्यांनी गणपती बाप्पाची अपार स्तुती केली. त्या भयंकर राक्षसाच्या उत्पाताची कल्पना दिली आणि या राक्षसापासून जगाला वाचवावे, ह्या विघ्नाचे निवारण करावे अशी विनंती केली. गणपती बाप्पाने त्या सर्वांना दिलासा दिला. तो म्हणाला, हे देवांनो, राक्षस अनलासूर हा अग्निरूप आहे. मी बालरूप धारण करून लवकरच त्याचा वध करतो. तुम्ही काळजी करू नका. गणपती बाप्पा असे बोलत असतानाच अनलासूर मोठमोठ्या गर्जना करीत तेथे आला. त्याला पाहून भयभीत झालेले देव दश दिशांना पळाले. तेव्हा संतापलेल्या गणपती बाप्पाने बालरूप धारण करून अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे त्याच्या पोटात भयंकर आग भडकली. त्याच्या सर्वांगाचा दाह होऊ लागला. तो पराक्रम पाहून सर्व देवांनी गणपती बाप्पाचा जय जयकार केला. ते लगेच त्याच्यापाशी धावले. अनलासूर हा पोटात गेल्यामुळे गणपती बाप्पाला फार त्रास होत होता. हे पाहून सर्वांनी त्याच्यावर अनेक प्रकारचे शीतल उपचार केले. इंद्राने त्याच्या मस्तकावर चंद्र ठेवला. विष्णूने शीतल कमळ दिले. वरुणाने त्याच्यावर थंड पाण्याने अभिषेक केला.
महादेवाने सहस्रफणी नाग त्याच्या पोटावर बांधला. ब्रह्मदेवाने सिद्धी आणि बुद्धी या आपल्या दोन मानस कन्या त्याला अर्पण केल्या. त्या गणपती बाप्पाला चौऱ्यांनी वारा घालू लागल्या, पण काही उपयोग झाला नाही. या उपचारामुळे गणपती बाप्पा भालचंद्र, पद्मपाणी, सिद्धिविनायक, व्यालबडोदर, बुद्धिदाता अशा अनेक नावांनी प्रसिद्ध झाला. त्यानंतर 88,000 ऋषींनी प्रत्येकी 21 दुर्वांची एक एक जुडी त्याच्या मस्तकावर वाहिली. त्या दुर्वांनी त्याच्या अंगातील सर्व दाह शोषून घेतला. त्यामुळे त्याला एकदम बरे वाटू लागले. तो शांत व स्वस्थचित्त झाला. मग प्रसन्न होऊन ऋषीजनांना म्हणाला, यापुढे मला दुर्वा अतिशय प्रिय असतील. जो कोणी मला दुर्वा अर्पण करील त्याला सहस्रयागाचे, महादानाचे व तीर्थयात्रांचे पुण्यफळ मिळेल. त्यानंतर देवांनी गणपती बाप्पाची स्तुती केली. कालानल प्रशमन या नावाने त्याचा गौरव केला. त्या सर्वांना आशीर्वाद देऊन बालरूपी गणपती बाप्पा अंतर्धान पावले. देवांनी त्या ठिकाणी एक सुंदर मंदिर बांधून त्यात गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तो गणेश विघ्नहर गणपती म्हणून प्रसिद्ध झाला. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.